हॅलो गाईस, तर आता संध्याकाळचा टाईम आहे आणि आता मी आज आलेला आहे नांदगावच्या बीचवर आणि तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो. आणि माझ्यासोबत आहे योगिता पण आलेली आहे आणि हिला खूप ताण लागते आता, थंडीच आहे तरी पण. आणि मी सांगितलं पाणी नको घेऊन ये, तरी पाण्याची बॉटल घेऊन आली.
तर तू इकडे घेऊन देणार होतास म्हणे, दुकान तरी दिसलं.
हां हां दुकान नाही दिसत. तर आता तुम्हाला दाखवतो बघा, तो हळूहळू सूर्य खाली होत चालला, ते ढगांच्या खाली बघा तुम्हाला दिसेल. बघत राहा त्याला थोडं थोडं, म्हणजे खूप कमी टायमात तो ढगांच्या खाली खाली होत चाललेला आहे बघा.
तिकडे एक taigar आहे तो दिसतो का? taigar आहे तो दिसला का?
<laughs> taigar नाही तर कुत्रा आहे. योगिताच्या गावाला,
taigar, त्याचा त्याचं नाव taigar,
योगिताच्या गावाला ना त्यांच्याकडे कुत्र्याला पण taigar बोलतात.
त्याचं नाव taigar,
हां, तर बघा असं व्ह्यू आहे संध्याकाळचं. खरं सांगितलं की नाही?
त्याचं नाव दिलं मी त्याला taigar.
हां, तर चालेल.
मिंटो एवढ्या ह्याच्यात पण गाडी घेऊन येतात.
आणि तिकडे तुम्हाला लांब दिसत असेल, आता बीचवर ये, आता काय बोलतात, पाणी समुद्राच्या आत थोडं गेलेलं आहे, ओहोटी बोलतात. तर ते ओहोटी म्हणजे पाणी आत जातं आणि भरती आलं म्हणजे पाऊस समुद्राचं पाणी बाहेर येतं.
काय बोलता म्हणजे? ओटी म्हणजे काय?
ओटी नाही, ओहोटी, समुद्राला ओहोटी आली, भरती आली असं सांगतात.
ओ ओहटी ओहटी.
हां, तर ते तिकडे पोरं आहेत एकदम बीचवर आतमध्ये एकदम गाडी घेऊन आलेत बघा.
टायर फसला तर निघणार पण नाही.
आणि असेच कारणामुळे आता भरपूर न्यूजवर तुम्ही पाहिलं पण असेल, फोर व्हीलर वगैरे टू व्हीलर म्हणजे समुद्राच्या बीचवर वाळूमध्ये अडकली वगैरे, पाणी भरती आल्यामुळे पाणी पाण्यात कार बुडली वगैरे असं तर असं. तर एक हे असं आहे की म्हणजे तुम्ही खोलवर गाडी वगैरे घेऊन जाऊ नका, कसं समुद्राचं पाणी हे येतं ना. अरे हिला सांगितलं व्हिडिओ बनवायचे तर व्हिडिओ पण जमत नाही. संध्याकाळचे व्ह्यू दाखवा.
सांगते म्हणजे आता एका हातात तर बॉटल होती ना, तर आज कोणता दिवस असा कन्फ्युज झाली मी.
हां, अरे यार योगिता नुसती कन्फ्यूज होते.
आता एका हातात बॉटल आहे तर कोणता हात देऊ असं झालं ना मला.
<laughs> असं गोल फिर ना तू, गोल.
नाही नाही नको, पाण्याची बॉटल
अरे प्लीज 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 गोल फिर ना प्लीज. अरे उलटी उलटी असं असं नाही, अरे हे बाजू नाही, अरे यार प्लीज प्लीज इकडनं असं.
नाही फिरली मी, बस फिरले. कोणत्या बाजूने फिरली? हा इकडे
अजून एकदा, अजून यार.
नाही, दोनदा फिरली.
हे बघा योगिताला मी ऍक्टिंग शिकवत आहे.
ऍक्टिंग लोकांना ऍक्टिंग नाही आवडत, रिअल राहिलेलंच आवडतं.
हां हां ते पण ठीक आहे.
त्यामुळे ऍक्टिंग करून काय फायदा नाही.
तर बघा बीचवर आता जसे संध्याकाळ होत म्हणजे चालली ना, तसं लोकांची गर्दी खूप व्हायला लागलेली आहे.